दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मेकअप म्हटलं की मुलींच्या जिव्हाळ्याचा विषय येतो. हाच मुलींच्या जिव्हाळ्याचा विषय जपण्यासाठी गेल्या 16 वर्षापासून मैत्री ब्युटी पार्लर सज्ज आहे. सिन्नर तालुक्यातील मैत्री ब्युटी पार्लर हे गेल्या 16 वर्षापासून या क्षेत्रात रुजू आहे. त्यांनी भरभरून अशी प्रगती गेल्या 16 वर्षामध्ये केली आहे. मैत्री ब्युटी पार्लरच्या संचालिका मनीषा किरण कुलकर्णी यांनी ग्रामीण भागात त्यांचे ब्युटी पार्लर असूनही उच्चांक गाठलाय. आतापर्यंत त्यांनी 25 ते 30 मुलींना स्वतःच्या पायावर उभे करून त्यांना स्वतःचा पार्लरचा व्यवसाय उभारण्यासाठी प्रोत्साहन दिलंय. Nashik व शिर्डी येथे स्वतः त्यांनी सेमिनार देखील आयोजित केले होते. यामध्ये त्यांनी मुलींना मेकअपचे पुरेपूर असे प्रशिक्षण दिलेले आहे. अनेक सेलिब्रिटींचे मेकअप देखील त्या करतात. सिन्नर तालुक्यातील शहा येथील श्रीराम मंदिरासमोर हे मैत्री ब्युटी पार्लर आहे. जर तुम्हाला मेकअप शिकायचा आहे तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा 7558440080 या नंबरवर. बाळासाहेब सोनवणे, दक्ष न्यूज, सिन्नर.